नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेल्या 2024 ची जी भरती आहे पोलीस भरती, याच्या अनुषंगाने आपण नवीन एक आपला युट्यूबचा चॅनल चालू केलेला आहे the infinity police भरती नावाने. या युट्यूबच्या चॅनलवर तुम्हाला daily content plus non content या व्हिडिओची माहिती मिळणार आहे. जे विद्यार्थी नव्याने तयारी करतात किंवा जे विद्यार्थी जुन्याने तयारी करत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा युट्यूब चॅनल एक काय दिशादर्शक ठरणार आहे. आजपासून आपण गेली 4-5 दिवस आपण कंटेंटचे व्हिडिओ पाहत होतो. आजपासून नॉन कंटेंट म्हणजे मराठी या विषयाची काय आपली तयारी कशी करावी किंवा त्याचे क्वेश्चन कसे सोडावे याचा आपला व्हिडिओ आज 5 वाजता आहे. नॉन कंटेंटचे व्हिडिओ आपले डेली असणार आहेत. एक सकाळी 10 वाजता व्हिडिओ असणार आहे आणि एक 5 वाजता व्हिडिओ असणार आहे आणि एक दिवसभरातून आपला कंटेंटचा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे आपला जो चॅनल आहे ह्या चॅनलला आत्ताच तुम्ही काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर लेक्चरला नक्की लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आजचा आपला विषय जो आहे, आजचा जो आपला विषय आहे तो विषय काय आहे बघा, SRPF police भरती 2024. बरेच जण राज्य राखीव पोलीस दल भरती याच्यामध्ये भरती होऊ इच्छितात, अशा विद्यार्थ्यांसाठी असणारा हा आपला काय आहे व्हिडिओ आहे. मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय बघणार आहोत तर राज्य राखीव पोलीस भरती याच्यामध्ये असणारी वयोमर्यादा काय लागते, त्यानंतर यासाठी असणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, यासाठी असणारी शारीरिक पात्रता काय आहे आणि याची निवड प्रक्रिया कशी पार पाडली जाते याच्या अनुषंगाने असलेला हा आपला काय आहे आजचा व्हिडिओ आहे. याच्या अनुषंगाने असलेला हा आजचा आपला काय आहे व्हिडिओ आहे. एक एक पॉइंट बघूयात आपण की काय आहे राज्य राखीव पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादा काय असणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात जी तुमची भरती येणार आहे 2024 ला फेब्रुवारी 2024 मध्ये ऍड येण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. त्याच्या अनुषंगाने तुम्हाला या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. मग बघा, सर्वात महत्वाचं काय आहे तर राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी वयोमर्यादा काय आहे, यासाठी असणारी वयोमर्यादा काय आहे. तर वयोमर्यादा काय आहे बघा, जो खुला ओपन प्रवर्गामध्ये आहेत त्यांना किमान वयोमर्यादा 18 वर्ष आहे आणि कमाल वयोमर्यादा जी दिलेली आहे ती किती दिलेली आहे रे, 25 वर्ष एवढी कमाल वयोमर्यादा सांगितलेली आहे. SRPF साठी वयोमर्यादेची जी अट दिलेली आहे, जो खुला गट आहे ह्या खुल्या गटासाठी किमान वयोमर्यादा काय म्हटलेला आहे 18 वर्ष म्हटलेला आहे आणि कमाल वयोमर्यादा काय असणार आहे यांची 25 वर्ष ही काय असणार आहे कमाल वयोमर्यादा असणार आहे.
त्यानंतर अदर कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी असणार आहेत, कॅटेगरीमध्ये जे असणार आहेत मागासवर्गीय, प्रवर्गीय, अनुसूचित जाती म्हणजे SC असतील, अनुसूचित जमाती ST कॅटेगरीमध्ये असतील, विजा अ असेल, भज ब असेल, भज क असेल, भज ड असेल, त्यानंतर SBC असेल, OBC असेल किंवा EWS असेल, या सर्वांसाठी किमान वयोमर्यादा आहे 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा किती आहे 30 वर्ष. एवढी जे कॅटेगरीमध्ये आहेत त्या कॅटेगरीतल्या मुलांसाठी जी वयाची मर्यादा दिलेली आहे SRPF साठी तर 18 वर्ष आणि 30 वर्ष ही काय आहे त्यांच्यासाठी असणारी वयोमर्यादा आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं काय आहे, तुम्ही जर प्रकल्पग्रस्त उमेदवार असाल तर किमान वयोमर्यादा आहे 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा किती असणार आहे 45 वर्ष. जे कोणी प्रकल्पग्रस्त या घटकामध्ये मोडतात त्यांना किमान वयोमर्यादा 18 वर्ष आहे आणि कमाल वयोमर्यादा जी आहे ती किती आहे 45 वर्ष. त्यानंतर तुम्ही जर भूकंपग्रस्त उमेदवार असाल तर किमान वयोमर्यादा किती आहे 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा किती आहे 45 वर्ष, एवढी कमाल वयोमर्यादा सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर जे कोणी माजी सैनिक उमेदवार आहेत, जे कोणी माजी सैनिक उमेदवार आहेत या माजी सैनिक उमेदवारांसाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, किमान वयोमर्यादा 18 वर्ष आहे, पण कमाल वयोमर्यादेच्या बाबतीत त्यांनी काय सांगितलेलं आहे, उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवा इतका कालावधी, उमेदवाराचा सशस्त्र दलात झालेला सेवा इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतकी सूट राहील, अधिक त्याला किती 3 वर्ष इतकी सूट राहील. म्हणजे जे जे कोण एक्स आर्मी आहेत, एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत, एक्स सर्व्हिसमॅन, अशा लोकांसाठी तुम्ही रिटायर झाल्यानंतर 3 वर्षापर्यंत तुम्हाला काय करता येतं, या खात्यामध्ये तुम्हाला जाता येतं. त्यानंतर जे कोणी अंशकालीन पदवीधर उमेदवार आहेत यांच्यासाठी 18 वर्ष किमान सांगितलेलं आहे आणि कमाल जे आहे ते किती आहे 55 वर्ष. किमान 18 वर्ष सांगितलेलं आहे आणि कमाल जी वयोमर्यादा दिलेली आहे ती किती दिलेली आहे 55 वर्ष. आणि जर तुम्ही अनाथ या कॅटेगरीमधून मोडत असाल, अनाथ या कॅटेगरीमध्ये जर असाल तर किमान वयोमर्यादा आहे तुमची 18 वर्ष आणि कमाल जी वयोमर्यादा आहे ती कमाल वयोमर्यादा किती सांगण्यात आलेली आहे इथे 30 वर्ष एवढी कमाल वयोमर्यादा इथे आहे. 30 वर्ष एवढी काय आहे इथे कमाल वयोमर्यादा आहे. लक्षात? म्हणजे आता आपण इथे काय बघितलं की राज्य राखीव पोलीस बलामध्ये जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 18-25 ही वयाची अट आहे. अदर कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर 18-30 ही वयाची अट आहे. त्यानंतर तुम्ही प्रकल्पग्रस्त उमेदवार असाल तर 18-45, भूकंपग्रस्त असाल तर 18-45, तुम्ही माजी सैनिक असाल तर रिटायरमेंट नंतर तुम्हाला 3 वर्षापर्यंत याच्यासाठी काय करता येतं, तुम्हाला फॉर्म भरता येतो. तुम्ही अंशकालीन पदवीधर उमेदवार असाल 18 वर्ष आणि 55 वर्ष, आणि तुम्ही जर अनाथ या कॅटेगरीमधून मोडत असाल तर काय आहे 18 वर्ष आणि 30 वर्ष आहे. अनाथ या कॅटेगरीमधून मोडताय तर 18 वर्ष आणि काय रे 30 वर्ष एवढा काय आहे तुम्हाला वयाची अट दिलेली आहे.
त्यानंतर वयाच्या अटीबाबत तुम्ही बोललेलो आहे. बघा कुणाच्या बाबत बोललेलो आहे, समांतर आरक्षणासंदर्भ अंतर्गत येणारे उमेदवार. समांतर आरक्षणाअंतर्गत येणाऱ्या उमेदवारांबद्दल काय सांगितले बघा, जर तुम्ही खेळाडू उमेदवार असताल, तुम्ही कोणते असताल, खेळाडू उमेदवार असताल तर वयोमर्यादा 18 आहे. खुला प्रवर्गासाठी ही वयोमर्यादा किती आहे, 30 वर्ष आहे. खेळाडू उमेदवार जर असताल तर खुला वर्गासाठी किती आहे, 30 वर्ष आहे. किती वर्ष आहे, 30 वर्ष ही खेळाडूंच्या खुल्या वर्गासाठी आहे. तर मागास प्रवर्गासाठी किती आहे, मागास प्रवर्गासाठी 35 वर्ष एवढी काय सांगितलेली आहे, वयाची अट सांगितलेली आहे. 35 वर्ष वयाची अट देण्यात आलेली आहे. तुम्ही जर पोलीस पाल्य या घटकामध्ये मोडत असताल, पोलीस पाल्य या घटकामध्ये मोडत असताल तर किमान वयोमर्यादा किती आहे, 18 वर्ष, कमाल वयोमर्यादा 25 वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी किती आहे, 30 वर्ष एवढी काय असणार आहे तुम्हाला वयाची अट असणार आहे. त्यानंतर जे गृहरक्षक आहेत त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष, खुला प्रवर्गासाठी 25 वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी वयाचं लिमिट किती असणार आहे, तर 30 वर्ष हे मागास प्रवर्गासाठी वयाचं लिमिट असणार आहे. आणि चौथा पॉइंट जो आहे तो काय आहे, माजी सैनिकांवर अवलंबून असलेला उमेदवार, म्हणजे माजी सैनिकांवर अवलंबून असलेला उमेदवार म्हणजे त्यांचा जो मुलगा आहे माजी सैनिकांचा, तर त्याच्यासाठी काय आहे 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा काय आहे तर 28 वर्ष ही ओपन कॅटेगरीसाठी कमाल वयोमर्यादा आहे आणि मागास वर्ग प्रवर्गासाठी 33 वर्ष ही काय दिलेली आहे, वयाची मर्यादा दिलेली आहे. मग बघा काय दिलेलं आहे, 28 वर्ष आणि 33 वर्ष ही काय देण्यात आलेली आहे तुम्हाला वयाची मर्यादा देण्यात आलेली आहे. मग इथे आपण काय बघितलं की मला राज्य राखीव पोलीस दलामध्ये जायचं असेल तर मला वयाची अट काय आहे याच्याबद्दलचं आपण इथं अनालिसिस केलेलं आहे. नेक्स्ट जर बघितलं तर याच्यासाठी असणारी काय आहे रे शैक्षणिक पात्रता काय आहे, याच्यामध्ये जर फॉर्म भरायचा तर शैक्षणिक पात्रता बघा, सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी असणारी शैक्षणिक पात्रता काय काय आहे, तर याच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये जर बघितलं तर तुम्ही काय पाहिजे रे, तुम्ही 12वी पास पाहिजे. तुम्ही काय पाहिजे, महत्वाचं 12वी पास पाहिजे. एसएससी बोर्डातून तुम्ही काय झालेलं पाहिजे, 12वी एचएससी 12वी पास असलं पाहिजे. मग याच्या समकक्ष काय काय आहे लक्षात घ्या. याच्या समकक्ष जर आपण बघितलं, याच्या समकक्ष काय काय येतं तर लक्षात घ्या, त्यांनी समकक्षाबाबत त्यांनी काय म्हटलेलं आहे, राष्ट्रीय मुक्त विद्यालय नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच सीबीएसई 12वी परीक्षा या दोनही परीक्षा ह्या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वी इयत्तेच्या परीक्षेशी काय असतील, समकक्ष आहेत.
म्हणजे त्यांना काय म्हणायचंय, एखादाची HSC मधून झालेला आहे 12वी आणि काहींची CBSE मधून 12वीची परीक्षा पास झालेली आहे, तर असे विद्यार्थी सुद्धा काय रे फॉर्म भरू शकतात. असे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. लक्षात घ्या, म्हणजे 12वी SSC पाहिजे. 12वी SSC म्हणजे काय त्यांनी म्हणलं, उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र. उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे काय, HSC higher secondary school, उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र. ते त्याच्या समकक्ष काय काय येतं, तर राष्ट्रीय मुक्त विद्यालय येतं, नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा, तसेच CBSE 12वी परीक्षा, तसेच CBSE ची 12वी परीक्षा, ह्या दोनही परीक्षा ह्या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वी इयत्तेच्या परीक्षेशी काय असतील, समकक्ष असतील, या इयत्तेशी समकक्ष असतील. अजून त्यांनी एक 4 पॉइंट दिलेत, अजून 4 पॉइंट दिलेत. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की सर 12वी पास ही 8 आहे, पण मी 12वी दिलीच नाही, मी 10वी नंतर ITI केला, मी डायरेक्ट डिप्लोमाला गेलो, मग अजून समकक्ष काय काय सांगितलेलं आहे बघा यांनी. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक, ओपन युनिव्हर्सिटी तुम्हाला आहे माहिती आहे तुम्हाला, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला, एक तर तुम्ही प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला वा यशवंतराव मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार हा सुद्धा ह्या 12वी पासच्या काय असेल, समकक्ष असेल. म्हणजे हे विद्यार्थी सुद्धा काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. हे सुद्धा विद्यार्थी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. कोणत्या विद्यार्थी, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला वा किंवा यशवंतराव मुक्त विद्यापीठ पदवी धारण केलेला उमेदवार. त्यानंतर लक्षात घ्या, विद्यापीठ असतील, मानवी विद्यापीठ असतील, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था असतील, यांनी प्रदान केलेली पदविका, यांनी प्रदान केलेली पदविका जी आहे ती सुद्धा काय असेल रे, याच्यासाठी समकक्ष असेल. याच्यासाठी काय असेल, ती समकक्ष असेल. जर तुम्ही विद्यापीठ असतील, मानवी विद्यापीठ असतील, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेली पदविका ही जरी तुमची झाली असेल तरी तुम्ही SRPF साठी काय करू शकता आहात, फॉर्म भरू शकता. तरी सुद्धा तुम्ही SRPF साठी काय करू शकता रे, फॉर्म भरू शकत आहात. त्यानंतर चौथा पॉइंट काय दिलाय, तिसरा पॉइंट बघा काय दिलाय त्यांनी, व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने, व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने 2 वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी 2 स्तराची समकक्षता निश्चित केलेले. म्हणजे बरेच जण व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ ITI वगैरे करतात आणि त्यांचा ITI चा कोर्स हा 10वी नंतर केलेला असेल 10वी 12वी नंतर केलेला असतो ITIचा कोर्स बरेच जण करतात. जर त्याचा अभ्यासक्रम हा 2 वर्षापर्यंत असेल, 2 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल अभ्यासक्रम, तर असे सुद्धा विद्यार्थी जे आहे ते काय करू शकतात रे, या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकतात. असे सुद्धा विद्यार्थी काय करू शकतात, या परीक्षेसाठी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. आणि चौथा मुद्दा काय दिलेला आहे, डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर, ज्या लोकांचं डिप्लोमा झालेला आहे मेकॅनिकल इंजिनियर मध्ये, असे सुद्धा विद्यार्थी यासाठी काय असणार आहेत, क्वालिफाय असणार आहेत. म्हणजे 12वी पास ही तर अट आहेच, पण बरेच जण 12वी पास झाले नसतील, काही जणांची CBSE मधून झालं असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही यशवंतराव चव्हाण विद्यापीठातून पदवी घेतली आहे तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येते. तुम्ही प्रथम वर्ष पास आहात किंवा यशवंतराव चव्हाण विद्यापीठातून तुम्ही पदवी परीक्षा पास आहात तरी सुद्धा तुम्हाला काय करता येणार आहे, फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही एखादी व्यावसायिक शिक्षण परीक्षा मंडळाची 2 वर्ष कालावधीचा असणारा अभ्यासक्रम हा जर तुमचा पूर्ण असेल 2 किंवा 2 पेक्षा अधिक असा, तर ती सुद्धा परीक्षा ही 12वी समकक्ष मानली जाणार आहे. डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर हा जरी झाला असेल तुमचा तरी सुद्धा तुम्ही या परीक्षेसाठी काय आहात, क्वालिफाय आहात. या परीक्षेसाठी तुम्हाला काय केलं जाईल, क्वालिफाय केलं जाईल. मग 2 अटी बघितल्या, पहिली अट बघितली आपण वयोमर्यादा काय असणार आहे, आणि दुसरी अट बघितली की शैक्षणिक अर्हता, की कोण कोणते विद्यार्थी यासाठी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. कोणकोणते विद्यार्थी यासाठी काय करू शकतात रे, फॉर्म भरू शकतात. चला त्यानंतर अजून कुणाला सूट आहे बघा, माजी सैनिकांच्या बाबत त्यांनी काय म्हटलेलं आहे, जे कोणी एक्स आर्मी आहेत त्यांच्या बाबत त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर लक्ष द्या, 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत जे जे माजी सैनिक आहेत त्यांनी काय केलंय, 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत नागरी परीक्षा इयत्ता 10वी उत्तीर्ण, ज्यांनी ज्यांनी 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण केलेली आहे त्यांच्या बाबतीत 10वी उत्तीर्ण किंवा काय म्हणले त्यांनी, Indian army special certificate of education चं प्रमाणपत्र त्यांच्याकडे आहे. 15 वर्ष सर्व्हिस झाली त्यांच्यासाठी 2 मुद्दे आहेत. पहिला मुद्दा काय आहे, एक तर तुम्ही 10वी पास असावं, एक तर तुम्ही 10वी पास असावं किंवा तुमच्याकडे एक प्रमाणपत्र असावं. कोणतं प्रमाणपत्र, Indian army special certificate of education हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं काय आहे, गरजेचं आहे. त्यानंतर जर 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण नसलेल्यांच्या बाबतीत, ज्यांची सैनिकी सेवा 15 वर्ष पूर्ण झाली नाही अशांच्या बाबतीत मात्र तुम्हाला 12वी परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र काय आहे, आवश्यक आहे. 12वी परीक्षा उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र काय आहे तुम्हा लोकांसाठी आवश्यक आहे.
त्यानंतर नेक्स्ट मुद्दा काय आहे बघा, नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद आहे. शैक्षणिक अर्हतेमध्ये नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार म्हणजे ST कॅटेगरीचे उमेदवार, नक्षलग्रस्त याच्यामधले ST कॅटेगरीचे उमेदवार किंवा काय म्हटलेलं आहे, किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरुद्ध कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेल्या, मृत अथवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार असतील, पोलीस पाटील असतील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले. बघा काय म्हटलंय, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार असतील, पोलीस पाटील असतील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले असलेले उमेदवार इयत्ता 7वी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, हे भरती करता काय रे पात्र ठरतील. म्हणजे यांना 7वी पास ही अट आहे. नक्षलग्रस्त भागासाठी काय अट दिलेली आहे यांना, 7वी पास ही अट जी आहे ती नक्षलग्रस्त भागासाठी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग इथे आपण दोन पॉइंट क्लिअर केलेले आहेत. एक तर या भरतीसाठी लागणारी वयोमर्यादा आणि दुसरा पॉइंट या भरतीसाठी असणारी काय रे शैक्षणिक अर्हता. हे दोनही पॉइंट आपण इथे पाहिलेले आहेत. नेक्स्ट पॉइंट काय आहे तर लक्षात घ्या, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई करता तुम्हाला शारीरिक चाचणी काय असते, यासाठी असणारी शारीरिक चाचणी काय आहे तर पुरुष उमेदवारांकरता 168 सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावी. राज्य राखीव पोलीस दलामध्ये तुम्हाला जर भरती व्हायचं आहे तर तुमची जी उंची आहे पुरुष उमेदवारांची ती 168 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. छातीच्या बाबत त्यांनी काय म्हणले बघा, न फुगवता 79 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक 5 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, नॉर्मल छाती जर तुमची कमीत कमी 79 भरावी, नॉर्मल 79 भरावी आणि 79 जर भरत असेल तर फुगवून ती किती झाली पाहिजे 84. फुगवून किती झाली पाहिजे 84. 78 वगैरे नको, नॉर्मल 79 भरावी. काहींची जर 80 भरली तर फुगवून ती किती व्हायला पाहिजे रे 85. नॉर्मल जर तुमची छाती जर 80 भरत असेल तर फुगवून किती भरली पाहिजे ती 85 एवढी भरली पाहिजे. मग याच्यामध्ये पण सूट देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा काय आहे रे सूट आहे. शासनाने काय सांगितलेलं आहे, शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार म्हणजे ST कॅटेगरीचे उमेदवार, अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार असतील, पोलीस पाटील असतील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलांमधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे यांना उंचीमध्ये काय केलेलं आहे, सूट दिलेली आहे. 168 सेंटीमीटर असेल तर तुम्हाला उंची जी पाहिजे आहे तर ती किती लागणार आहे आता 165.5 सेंटीमीटर एवढी काय लागणार आहे उंची यांना लागणार आहे. अडीच 2.5 सेंटीमीटरचे यांना काय दिलेलं आहे, सूट दिलेलं आहे. म्हणजे यांना उंची किती लागणार आहे, 165.5 एवढी काय लागणार आहे यांना उंची लागणार आहे. चष्मा लागतो का? मेडिकल संदर्भातल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा सुद्धा व्हिडिओ गौरव आपल्या युट्यूब चॅनलला येणार आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी मात्र घेऊन येणार आहे. चला उंचीमध्ये मग यांना काय देण्यात आलेली आहे तर सूट देण्यात आलेली आहे. अजून कुणा कुणाला उंचीमध्ये सूट आहे बघा, काय म्हणलेलं आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष मधील नियमानुसार काय म्हणलंय, शारीरिक पात्रता शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील उमेदवारांच्या बाबतीत पुढील प्रमाणे शिथिल करण्याचे अधिकार. हा चला अजून दुसरा पॉईंट काय म्हणलं बघा, खेळाडू उमेदवारांसाठी सुद्धा याच्यामध्ये काय आहे, सूट आहे. उंचीमध्ये खेळाडू जे उमेदवार आहेत त्या खेळाडू उमेदवारांसाठी तो सुद्धा सूट आहे. आवश्यक पात्रतेच्या अटी व शर्ती पूर्ण करू शकणाऱ्या पुरुष व महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटीमध्ये, आता इथं महिलांसाठी तर जागा नसतातच, ह्या जागा महिलांसाठी नाहीये, जागा कुणासाठी आहेत तर पुरुषांसाठी असतात. म्हणजे पुरुष खेळाडूंना उंचीमध्ये काय रे 2.5 सेंटीमीटरची सूट मिळणार आहे. पुरुष जे खेळाडू आहेत त्यांना उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटरची सूट असणार आहे, म्हणजे त्यांना सुद्धा 165.5 सेंटीमीटर एवढी उंची लागणार आहे. पुरुष, महिलांना जागाच असत नाहीत. त्यानंतर नेक्स्ट मुद्दा आहे राज्य राखीव पोलीस बलातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाबाबत. राज्य राखीव पोलीस बलातील बेपत्ता कर्मचारी किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रानुसार ज्यांना वैद्यकीय कारणास्तव सेवानिवृत्त करण्यात आले आहे अशा एकाच पात्र नातेवाईकास पोलीस बलातील भरतीसाठी खालील नमूद केल्याप्रमाणे, म्हणजे यांना सुद्धा किती लागणार आहे 165.5 आणि छातीमध्ये त्यांना न फुगवता, म्हणजे छाती न फुगवता म्हणजे जवळजवळ 77 सेंटीमीटर नॉर्मल आणि फुगवून ती 1.5 सेंटीमीटरची सूट आहे, म्हणजे 77 आणि 3 3.5 म्हणजे 80.5 एवढी फुगवून लागणार आहे नॉर्मल, 80.5. 1.5ची सूट आहे म्हणजे 3.5 भरली पाहिजे, 1.5ची सूट आहे म्हणजे 3.5 ही काय झाली पाहिजे, भरली पाहिजे. मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघितलं आपण की एखाद्याला राज्य राखीव पोलीस बलामध्ये जर भरती व्हायचं आहे तर त्यासाठी असणारी वयोमर्यादा महत्वाची आहे, शैक्षणिक पात्रता महत्वाची आहे, शारीरिक पात्रता महत्वाची आहे, तरच तुम्ही त्याचा काय करू शकता, फॉर्म भरू शकता, नाहीतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही.
आलं लक्षात? हा, आता आपला हा जो युट्यूब चॅनल आहे the infinity police Bharti academy नावाचा युट्यूब चॅनल आहे. या युट्यूब चॅनलवर तुम्हाला कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे व्हिडिओ येत राहणार आहेत, डेली येत राहणार आहेत. आजपासून मराठी या विषयाचे नॉन कंटेंटचे व्हिडिओ चालू होतात. उद्यापासून सकाळी 10 वाजता गणित बुद्धिमत्ता या विषयाचे आपण प्रश्न घेऊन येतो आहे. संध्याकाळी 5 वाजता मराठी आणि दुपारी एक आपला कंटेंटचा व्हिडिओ, नॉन कंटेंटचा व्हिडिओ येणार आहे. आजपासून कंटेंटचे व्हिडिओ चालू होतात. 5 वाजता मराठी या विषयाचे कंटेंटचे व्हिडिओ येत आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, उद्या सकाळी 10 वाजता गणित बुद्धिमत्ता या विषयाचं कंटेंटचे व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि दुपारी आपला एखादा नॉन कंटेंटचा व्हिडिओ असणार आहे. दुपारी आपला एखादा नॉन कंटेंटचा व्हिडिओ ह्या आपल्या युट्यूब चॅनलवर येणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेल्या पोलीस भरतीमध्ये जे नवीन विद्यार्थी आहेत की ज्यांना पहिल्याच प्रयत्नात यशस्वी व्हायचंय किंवा जे जुने विद्यार्थी आहेत की ज्यांना सतत अपयश येत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी the infinity academy एक नवीन बॅच लॉन्च करत आहे. Mission Khaki नावाची बॅच आम्ही लॉन्च करत आहोत. ही बॅच ऑनलाईन बॅच असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची आम्ही ही बॅच आहे ती लॉन्च करत आहे. याचा टायमिंग असणार आहे दुपारी 1 ते 4 आणि याचा कालावधी आहे किती रे, 60 दिवस एवढा ह्या बॅचचा काय ठेवलेला आहे आपण कालावधी ठेवलेला आहे. या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स शिकवलं जाणार आहे. गणित बुद्धिमत्ता असेल, मराठी असेल किंवा जीएस आणि महत्वाचं म्हणजे जीके चालू घडामोडी याचं डिटेल अनालिसिस ह्या आपल्या जी Mission Khaki बॅच आहे या Mission Khaki बॅच मध्ये घेतलं जाणार आहे. या बॅचची फीज ठेवलेली आहे आपण किती रे, 999 रुपये एवढी या बॅचची फीज ठेवलेली आहे. याच आपल्या चॅनलवर मैदानी चाचणी स्वरूपात सुद्धा व्हिडिओ येत राहणार आहेत. तुमचं डाईटचं वगैरे असेल त्या बाबतीत सुद्धा व्हिडिओ ह्या आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. ही बॅच चालू होतीये 18 जानेवारी 2024 पासून आपली ही बॅच चालू होतीये. या बॅचसाठी फॅकल्टी असणार आहेत विशाल लिमन, मी स्वतः असणार आहे गणित बुद्धिमत्तेसाठी, गणपत उघडे सर असणार आहेत मराठीसाठी, राहुल बैसाड सर असणार आहेत सामान्य ज्ञानासाठी आणि ज्ञानेश्वर पाटील सर आहेत कशासाठी रे, चालू घडामोडी हा विषय ज्ञानेश्वर पाटील सर घेऊन येणार आहेत. ही बॅच बेसिक टू ऍडव्हान्स असणार आहेत, कारण का पोलीस भरतीमध्ये जर 100 मार्काचा पेपर झाला तर 92-95 मार्क असणारे विद्यार्थी हे काय होतात रे, यशस्वी होतात. त्याच अनुषंगाने बेसिक टू ऍडव्हान्स असणारी ही काय आहे आपली बॅच असणार आहे. या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरला कॉल करा 9158 9158949090 या नंबरला मात्र तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता आणि तुमचं ऍडमिशन तुम्ही करू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, मी वारंवार सांगतोय की आमचा जो युट्यूबचा चॅनल आहे the infinity police भरती नावाचा, या चॅनलला आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर आता आपण डेली नॉन कंटेंटचे व्हिडिओ टाकतोय, उद्यापासून किंवा आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून याचे कंटेंटचे व्हिडिओ सुद्धा येणार आहेत. मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल किंवा चालू घडामोडी असेल, या विषयाचे व्हिडिओ हे आपल्या the infinity police भरती या युट्यूब चॅनलवर येत राहणार आहेत. त्यामुळे चॅनलला आत्ताच काय करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ मात्र शेअर करायला मात्र विसरू नका. त्यानंतर आमचा एक नवीन टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर आपण डेली प्रश्न देणार आहोत. मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, जीएस असेल किंवा चालू घडामोडी याचे प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी आपण देणार आहोत. प्लस आमच्या क्लास नोट ज्या आहेत त्या सुद्धा या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळत राहणार आहेत. कंटेंटचे व्हिडिओ, नॉन कंटेंटचे व्हिडिओ याची इन्फॉर्मेशन सुद्धा तुम्हाला आमच्या या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. त्यामुळे आमच्या या टेलिग्राम चॅनलला तुम्ही आत्ता जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनल आहे आमचा @TheInfinityPoliceBharti नावाचा. टेलिग्राम चॅनल काय आहे? @TheInfinityPoliceBharti नावाचा आमचा काय आहे, टेलिग्राम चॅनल आहे. तुम्ही जर इंस्टाग्रामला असाल तर आमचा इंस्टाग्रामचा आयडी आहे महाराष्ट्र पोलीस भरती 350 हा आमचा इंस्टाग्राम आयडी आहे. तर या आयडीवर जाऊन आत्ताच आमच्या आयडीला काय करा, फॉलो करा. इथं सुद्धा तुम्हाला आमच्या नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. काही अडचण असेल पोलीस भरतीसाठी या नंबरला कॉल करा, 9158949090 या नंबरला काय करा तुम्ही कॉल करा. उद्या आपण नवीन एक व्हिडिओ सकाळी 10 वाजता मी स्वतः येतोय गणित बुद्धिमत्ता शिकवायला. गणित बुद्धिमत्तेचे आपण प्रश्न पाहणार आहोत, कशा प्रकारचे असतात, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन घेऊन मी तुमच्या समोर येत आहोत. दुपारी 4 वाजता मात्र नॉन कंटेंटचा अजून एक व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर येईल. ठीक आहे, आज एवढंच थांबूया तिथे आपण. धन्यवाद.
उपयोग.